रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
मुचंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात विविध विकास कामासंदर्भात माननीय अशोकराव पाटील यांनी कार्यकर्त्याशी केली चर्चा. मुचंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे मुचंडी ग्रामपंचायतीचे माजी लोकनियुक्त सरपंच माननीय अशोकराव पाटील यांनी आज कार्यकर्त्यासमवेत मुचंडी गावातील अनेक कार्यकर्त्याशी विविध विषयावरती चर्चा केली. जिल्हा परिषदच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. त्यानिमित्ताने अशोकराव पाटील यांनी आज मुचंडी गावाचा दौरा केला. 13 तारखेला आरक्षण जाहीर होणार आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतरच त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत. ते कोणत्या पक्षात जाणार हे अद्यापही त्यांनी गुलदस्त्यात ठेवलेले आहे. त्यामुळे 13 तारखेनंतरच त्यांची भूमिका स्पष्ट होणार आहे. मात्र गेल्या 6 ते 7 दिवसापासून ते मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सक्रिय झालेले आहेत. त्यांनी अनेक गावात अगदी मोजक्या कार्यकर्त्याशी चर्चा केलेली आहे. आज मुचंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे त्यांनी अनेक कार्यकर्त्याशी चर्चा केली. विकास कामे कशा पद्धतीने राबवता येतील, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून गावगाड्यापर्यंत विकास निधी कशा पद्धतीने नेता येईल, केंद्र व राज्य सरकारचा निधी कशा पद्धतीने गावगाड्यापर्यंत नेता येईल याची चर्चा त्यांनी कार्यकर्त्यासमवेत केली. त्यामुळे येणाऱ्या 13 तारखेला जर मुचंडी जिल्हा परिषद ओपन पडले तर ते स्वतः इच्छुक आहेत, ते आपली उमेदवारी जाहीर करणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या 13 तारखेनंतरच त्यांची उमेदवारी स्पष्ट होणार आहे. तरीसुद्धा येणाऱ्या त्या 3 ते 4 दिवसापासून त्यांनी या मतदारसंघामध्ये आपला संपर्क वाढवलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.